माजी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या अविश्वास ठरावानंतर दहिवडी नगरपंचायतीचा प्रभारी कार्यभार राजेंद्र साळुंखे यांच्या खांद्यावर आहे. त्या अनुषंगाने दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी एकोणीस मे रोजी पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक होणार होती. मंगळवार दिनांक तेरा मे रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्याची शेवटची मुदत होती. नगरसेविका नीलम अतुल जाधव यांनी आपला अर्ज दाखल केला होता. इतर इच्छुक उमेदवारांनी आपला कोणताही अर्ज दाखल न केल्याने नीलम अतुल जाधव याच दहिवडीच्या नगराध्यक्ष झाल्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाले. नामदार जयकुमार गोरे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे हे ठरवतील तीच व्यक्ती दहिवडीच्या नगराध्यक्षपदी विराजमान होणार हे निश्चित होते. एकोणीस मे रोजी औपचारिकता म्हणून नीलम जाधव या नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारतील. नगरसेविका सुरेखा पखाले, नगरसेवक धनाजी जाधव, नगरसेवक रुपेश मोरे हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत होते. मात्र इतरांचा जास्त विचार न करता गोरेबंधूंनी स्वतःच्या बहिणीला देखील डावलून आजपर्यंतचा निष्ठावंत कार्यकर्ता असणाऱ्या अतुल जाधव यांना त्यांच्या निष्ठेचं फळ दिलं. त्यानुसार माण पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव यांच्या सुविद्य पत्नी सौ नीलम अतुल जाधव यांना दहिवडीच्या नगराध्यक्षपदाचा बहुमान मिळाला आहे. या निवडीबद्दल नूतन नगराध्यक्षा नीलम जाधव यांचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, शेखरभाऊगोरे आणि दहिवडी नगरपंचायतीतील सर्व नगरसेवक, नगरसेविका तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी अभिनंदन केले आहे.